मी विचारते स्वतःलाच, माझं स्वप्न काय होतं आणि तेवढ्यात कोणीतरी हाक मारतो, आई, अगं आई, आई ऐकतेस का? आई जेवू पाहिजे. तर नमस्ते मित्रांनो, मी प्रिया Aastha vlog चॅनलवर तुमचं मनापासून एकदा स्वागत करते. मित्रांनो, कसे काय तुम्ही? बरंच ना? तर नमस्ते मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी प्रिया. तर मित्रांनो, आजचं सकाळचं व्लॉग आहे आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज करा मित्रांनो, सपोर्ट करा मला. तर आज सकाळचे वाजले असणार 6 वाजले नक्की ना. तर हां, तर 6 वाजले आणि माझी सकाळ चालू झाली. तर मुलींची शाळा आहे 8 वाजता, तिची बस येते. त्याच्यात सकाळी उठले इडली आणि चटणी बनवून देत आहे तिला आणि तिचा टिफिन पहिलं तयार करत आहे मित्रांनो. तर हे आहे सकाळी सकाळची माझी कामं. तर सकाळपासून चालू होते माझं स्वयंपाक रूममधला, तर रात्र झोपतपर्यंत स्वयंपाकपर्यंत ह्याच आहे. जेव्हा माझा हॉटेल बंद होणार तेव्हाच मला आराम भेटणार. तर मित्रांनो, अजून मुलगी माझी आत्ता उठली झोपून, तर तिला फ्रेश करते, तयार करते आणि आंघोळीला नेते तिला. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. गृहिणी होणं म्हणजे घराचं हृदय होणं आणि हृदयाशिवाय कोणतंच घर पूर्ण होत नाही मित्रांनो. शेअर करा ही गोष्ट तुमच्या आयुष्यातील त्या खास गृहिणीसाठी, त्या स्त्रीसाठी. आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नसणार केले तर ना लवकर करा ना आणि माझ्या व्हिडिओला पूर्ण पाहात आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा मित्रांनो. तर आजची खरी गोष्ट आहे की गृहिणी म्हणजे काय आणि तिची गोष्ट. ती दिवसात पहाटेपासून जागी होतं, सगळं घर अजून झोपलेलं असतं, पण तिच्याच दिवस सुरू झालेला असतो. दुधाचा आवाज, भांड्याचा किणकिणाट, स्वयंपाकात घरातली कढईतली फोडणी, ही सगळं तिचं संगीत आहे. तिच्या हातात घड्याळ असतं, पण स्वतःसाठी वेळ मात्र नसतं. मी विचारते स्वतःला, माझं स्वप्न काय होतं आणि तेवढ्यात कुणीतरी हाक मारतो, आई, अगं आई, ऐकतेस का? आई जेवण पाहिजे, आई पाणी पाहिजे. नंतर सगळं विसरून जाते. ती पुन्हा धावते, कारण तिला माहीत आहे घर चालणं म्हणजे प्रेम चालवणं. ती गृहिणी आहे, पण खरं म्हणजे तिचं नाव असायला हवं होतं ना, घराची धडपडणारी शिल्पकार. ती आहे म्हणून घर आहे. गृहिणी बाई आहे म्हणून घर आहे, घर आहे म्हणून बाई आहे आणि आई आहे. तर तुमच्या आयुष्यामध्ये असली गृहिणीसाठी ही गोष्ट शेअर करा, तिचं काम खूप मोठं आहे.
आई हे एकच नातं किती मोठं आहे ना. आई हे म्हणजे एक माया, त्याग, प्रेम, आधाराचा गोफ आहे. ती थकलेली असते पण कधी दाखवत नाही. तिच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य, कारण ती म्हणते की माझ्या लेकरांचं सुख माझं समाधान आहे. मी देवाकडे एकच मागते की फक्त एवढंच म्हणतो की माझं मुलं सुखी असो. आणि आपण मोठे होतो, व्यवस्थ होतो, पण ती तिथेच असते वाट बघत. आई म्हणजे देवाचं पृथ्वीवरचं रूप आहे, जिच्याजवळ आपण कितीही कमी वेळ दिला तरी ती आपल्यावर प्रेम करतच राहते मित्रांनो. तर आईसाठी वेळ काढा, कारण तिचं प्रेम जगात कुठेही सापडणार नाही. आज मी एक आई आहे म्हणून मला असं वाटतंय. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला आहे तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नसणार केला तर करा. तर माझी मूल तर स्कूलमधून आली, तिच्या 12:30 वाजले आणि तिची शाळेत सुट्टी झाली आणि मी व्हिडिओ काही काढलं नाही, तर ते घरी आली आणि आता मला लंचसाठी मतलब दुपारच्या जेवणाचा तयारी होत आहे. तर चिकन आहे, तर आता तिला चिकन बनवणार. तर ते तर कामं चालूच राहणार. हे यालाच म्हणतात ना गृहिणी, सकाळ ते संध्याकाळपर्यंत तिचा की बिलकुल ते थांबणार नाही. कितीही थकून असणार पण तिचा हात आणि पाय कधी रिकामा राहत नाही, चालत राहणार. तर आता इकडे स्वयंपाक पण होत आहे आणि इकडं माझी मुलगी पण जेवणासाठी करून राहिली मग घाई, आणि माझा मुलगा पण उठला आहे आणि मी इकडे चिकन बनवले आणि काही काही व्हिडिओ काही मी शूट करू शकली नाही मित्रांनो. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग मला नक्की सांगा ना. आमची झणझणीत अशी गावरान चिकन मस्त बनवून तयार आहे.
तर मित्रांनो, आजची तुम्हाला स्टोरी कसं वाटलंय ना मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर पाण्याचा पण मस्त मोसम झाला आहे, तुम्ही बघू शकले ना. आता मी दाखवले तर मस्त पाण्याचा असा मोसम झाला आणि माझे दोन मुलं आपल्या रूममध्ये मस्त असे खेळून राहिले.
आणि काही गलती झाली असणार तर मला माफ करा. आणि पहिला माझा असा व्लॉग आहे, मी आपला माझ्याबद्दल थोडासा मी सांगितले त्याच्यामध्ये, कारण एक आई झाल्यानंतर आपल्याला समजते पोरगं शाळेत जाते आणि सकाळ ते रात्रपर्यंतचा याचं आपण असे आपले हात बिलकुल रिकामे राहत नाही ना, आपण नुसते कामामध्ये राहतो.
तर बघू शकता कसं मस्ती करून राहिले दोघे पण. शाळेतून आले, तिला चेंज करून दिली, ती खेळत आहे ना. आता आमचा स्वयंपाक पण झाला आहे. थोडंसं मुलांसोबत टाईम
तर आपल्याला काही काही गोष्टी अशा आठवण येतात का आपली आई पण अशीच करत असणार का हे. तर समजू शकाल. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिले असणार तर तुमचा धन्यवाद. आता मी आपल्या पोरांसोबत थोडासा टाईम देतो ना. सकाळपासूनचा माझा हा रुटीन चालतच राहणार आहे आणि आता काही मी तेवढा हे करणार नाही. पोरांचं थोडंसं जेवण वगैरे झाल्यानंतर होमवर्क घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, आपण भेटूया अशाच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटून अशाच नेक्स्ट व्लॉगमध्ये मित्रांनो, बाय. <laughs>